चला तर मंडळी, आज आपण बनवत आहोत शेंगदाण्याची पोळी. तर इथे पाहू शकतात मस्त खुसखुशीत मऊ अशा या शेंगदाण्याच्या पोळ्या झालेल्या आहेत आणि सारण म्हणाल तर अगदी कडेपर्यंत हे सारण पसरलेलं आहे. अजिबात चिवट न होता खुसखुशीत अशा ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या होतात. तर आपण खूप टिप्ससोबत हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर याला शेंगदाण्याच्या पोळ्या किंवा गुळपोळी बोलतात. तर शेंगदाण्याच्या पोळ्या चिवट चिकट किंवा कडक न होता मऊ लुसलुशीत अशा बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ते आपण भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घेऊयात. फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर ते पटकन वरून लालसर होतात आणि आतमध्ये शेंगदाणे खूप कच्चे राहतात. त्यामुळे आपण मीडियम गॅसवरतीच हे शेंगदाणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं तुम्हाला पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही इथे पीठ मळून घेऊ शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूयात आणि आता पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊयात. जसं आपण चपातीला पीठ मळतो सेम तशाच पद्धतीने आपण इथे हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर मी ते जरा जास्त पीठ घेतलेलं आहे, कारण मला चपात्यासुद्धा बनवायच्या आहेत, त्यामुळे दोन्ही कामं एकाच वेळेस होत आहेत. तर तुम्हाला जेवढ्या पोळ्या बनवायच्या असतील तेवढंच तुम्ही पीठ मळू शकतात. तर इथे मऊ असं आपण कणिक मळून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि पीठ मऊ करून घेऊयात. तर तेल टाकून आपण पीठ चांगलं मऊ करून घेतले. पीठ जर चांगलं मऊ लुसलुशीत मळलेलं असेल तर चपाती असो किंवा पोळी असो अगदी मऊ चांगल्या होतात. तर आता आपण हे पीठ झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत चांगलं पीठ मुरेल. आपण शेंगदाण्याचं कुटाचं सारण बनवून घेऊयात तोपर्यंत. तर इथे पाहू शकतात शेंगदाणे चांगले थंड झाले. थंड झाल्यानंतर शेंगदाणे बारीक करायचे आहेत. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, नाहीतर सारण खूप चिकट होतं आणि पोळ्या चांगल्या होत नाहीत. तर इथे मी शेंगदाण्याचा पाला काढून घेते. तुम्हाला जर नसेल काढायचा, नाही काढला तरीही चालेल. मी सुद्धा थोड्या शेंगदाण्यांचा पाला काढून घेतलेला आहे, सर्व शेंगदाण्यांचा नाही काढलेला. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे टाकून बारीक करून घेऊयात. तर मी इथे अर्धे शेंगदाणे टाकून घेतलेत आणि याचा कूट बनवून घेतला आहे. आपण हा आता बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात असा बारीक आपल्याला शेंगदाण्यांचा कूट करायचा आहे. शेंगदाणे चांगले भाजले गेले की मस्त रसरशीत असा कूट तयार होतो. तर राहिलेले शेंगदाणे मी यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सुद्धा थोडे आपण बारीक करून घेऊयात. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला पोळ्या किती गोड हव्या आहेत का जास्त नको आहेत गोड, त्यानुसार तुम्ही इथे गूळ वापरू शकतात. तर आता इथे मी थोडा थोडा गूळ टाकून हे मिश्रण परत एकदा फिरवून घेते मिक्सरला. गूळ जरा बारीक करायचा आहे म्हणजे व्यवस्थित कुटामध्ये मिक्स होतो.
तर इथे मी चाकूने गूळ कापून घेतलेला आणि हे पहा असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात अजिबात चिकट चिवट असं सारण झालेलं नाही, एकदम रसरशीत असं हे आपलं शेंगदाण्याचं सारण बनलेलं आहे. तर अगोदरच जे मी कूट करून ठेवलेला त्यामध्ये सुद्धा राहिलेला गूळ टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर कूट बनवायचा, त्यामध्ये गूळ मिक्स करायचा. तर पाहताय ना इथे किती छान असं रसरशीत आपलं सारण गुळाचं तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे 8 दिवस असं सारण डब्यामध्ये भरून ठेवू शकतात. मी ते सर्व गूळ वापरलेलं आहे आणि आपलं सारण तयार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आपलं इथे परफेक्ट असं सारण तयार झालेलं आहे. हे पहा दिसतंय ना एकदम भारी. तर इथे मी आता जे पीठ मळून घेतलेलं त्यातलं अर्ध पीठ घेतलेलं आहे आणि पीठ चांगलं हे मुरलेलं सुद्धा आहे. बाकीचं पीठ मी चपात्या बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पिठाचा असा एक हुंडा घ्यायचा आणि आपण जशी पुरणपोळी करण्यासाठी पारे करतो किंवा मोदक बनवण्यासाठी तशीच गोल अशी ह्याची पारी करून घ्यायची आणि यामध्ये बसेल तेवढं सारण भरून घ्यायचे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते सारण कमी जास्त भरू शकतात. तर यामध्ये बसेल तेवढं सारण भरून घेतलेले. तर सारण थोडंसं दाबून घ्यायचं आणि साईडने पीठ वरती असं प्रेस करत वरती आणायचे आणि गोल गोल फिरवून याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ तिथेच दाबून घ्यायचं किंवा मग तुम्ही तोडून काढूसुद्धा शकतात. थोडासा हुंडा चपटा करून घ्यायचा आणि आता आपण कोरड्या पिठामध्ये हे घोळवून घेऊयात आणि सेम चपाती लाटतो तशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेऊयात. तर आता कोरडं पीठ मी लावून घेतले. असं थोडंसं दाबायचं म्हणजे व्यवस्थित लाटता येतं आणि आता लाटून घेऊयात. अलटीपलटी करून जसं आपण चपाती लाटतो तसंच अगदी लाटून घ्यायचं आहे. लागलंच तर कोरडं पीठ टाकायचं थोडंसं आणि पोळी लाटून घ्यायची आहे. तर आत्ता जस्ट मुंबईमध्ये 4 वाजता अचानक वादळ वारं पाऊस चालू झाला. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते देखील सांगा. तर मी इथे मुंबई लाल डोंगरमधून तुम्हाला बोलते व्हिडिओद्वारे.
मला अशी फिलिंग यायला लागली आहे की मी जसं की बातम्या सांगायला लागले. तुम्हाला असं वाटलं का ऐकताना? तर ते तवा तापलेला आहे, यावरती तेल टाकून पोळी टाकून घेऊया.
मस्त मुंबईचा पहिला पाऊस झालेला आहे, थोडासा बंदसुद्धा झाला, अगदी 10-15 मिनिटभर पडला, पण वादळ वारं खूप सुटलेलं.
तर हे पहा, खालची साईड थोडीशी भाजली की पलटी करून घ्यायचे आणि आता आलटून पलटून आपण ही पोळी भाजून घेऊयात. तर हलक्या हाताने थोडीशी गोल फिरवायची, म्हणजे सर्व बाजूने पोळी एकसारखी भाजली जाते. हाताने जमत नसेल तर एखाद्या कॉटनच्या कपड्याने फिरवून घ्या किंवा उलटण्याने फिरवली तरी चालेल. आणि आता आपण खालची साईड भाजली की पलटी करून घेऊयात. तर पहा, मस्त अशी खरपूस खमंग खुसखुशीत आपली शेंगदाण्याची पोळी होतीये. तुम्ही पाहू शकतात कशी फुगतीये मस्त. तर एकदम खाण्यासाठी चविष्ट आणि पौष्टिक अशी ही पोळी आहे, छान फुगतीये. आता आपण पलटी करून घेऊयात आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊयात. ते दिसते ना तुम्हाला, मस्त पोळी आपली टम्म फुगलेली आहे. आता कडेपर्यंत व्यवस्थित याच्या कडासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळेस असं होतं की पोळ्या केल्या की मधोमध भाजतात आणि कडेला कच्च्याच राहतात, तर व्यवस्थित कडासुद्धा दाबून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर एकदम लाल खरपूस अशी मी इथे पोळी भाजून घेतली आहे. आता ही पोळी काढून घेऊयात आणि सेम अशाच पद्धतीने आणखीन एक पोळी मी तुम्हाला करून दाखवते. तर मी इथे व्हिडिओ फास्ट केलेला आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर सेम मगाशी मी दाखवलं तशाच पद्धतीने चपातीच्या उंड्याची पारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये बसेल तेवढं सारण ठेवायचे आणि खालच्या साईडने पीठ वरती आणून तोंड बंद करून घ्यायचे. आणि आता कोरड्या पिठामध्ये बुडवून ही पोळी आपण लाटून घेऊयात. तर इथे सेम तशीच मी पोळी लाटून घेतली. आता ही सुद्धा पोळी आपण शेकून घेऊयात. तर अगोदर थोडंसं तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि मग पोळी टाकायची, म्हणजे पोळी चांगली भाजली जाते. आणि असे वरती बबल्स यायला लागले की मग पोळी पलटी करून घ्यायची आहे. तर आता आपण ही पोळी आलटी पलटी करून व्यवस्थित भाजून घेऊयात. तर मला आणि माझ्या मुलांना या शेंगदाण्याच्या पोळ्या खूप आवडतात. तर माझ्या मुलीला जास्तच आवडतात, तिचाच आग्रह होता मम्मी गोड पोळी बनव. तर म्हटलं ठीक आहे, एवढ्या छान आपण शेंगदाण्याच्या पोळ्या करतोय, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी ही रेसिपी. तर माझी आईसुद्धा आम्ही लहान असताना अशाच मस्त शेंगदाण्याच्या तिळाच्या पोळ्या करायची, साखरेची पोळी करून द्यायची, मस्त आम्ही टिफिनला घेऊन जायचो. लहानपण आठवलं की खूप भारी वाटतं. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. माझ्या आईच्यासुद्धा हाताला खूप छान टेस्ट आहे, एकदम मस्त चवीच्या भाज्या, जेवण सर्वच नॉनव्हेज व्हेज बनवते. सर्वांनाच तिच्या हातचं जेवण खूप आवडतं, सर्वजण भरभरून तिचं कौतुक करत असतात. तर आज शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या तर मला खूप माझ्या आईची आठवण आली. तर हे पहा, आपली पोळी चांगली खरपूस भाजून घेतलेली आहे. तर मी ते तुम्हाला 2 पोळ्या करून दाखवलेल्या आहेत. राहिलेल्यासुद्धा पोळ्या सेम मी अशाच करून घेते. ही सुद्धा पोळीच आहे बरं का, चपाती नाही आहे. कशी टम्म फुगले पहा.
तर झटपट आपल्या इथे शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झाले. तुम्ही कुठे बाहेर जात असताना, प्रवास करत असताना तर या पोळ्या घेऊन जाऊ शकतात. मस्त 8 दिवस टिकतात. तर अशा या साध्या सोप्या मी शेंगदाण्याच्या पोळ्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या अशाच साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा.